कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. कोकणात अनेक ठिकाणी पावसाचा जोर कमी, ग्रामीण भागात शेतीच्या कामांना आला वेग, पारंपरिक गीत गात शेतीच्या कामांना सुरुवात. पेण नगरपालिकेकडून 14 जुन्या तर 37 धोकादायक इमारतींमधील नागरिकांना घर खाली करण्याच्या नोटिसा, 51 इमारती डेंजर झोनमध्ये. sindhudurg त महावितरण नियंत्रण कक्षाला पालकमंत्री nitesh rane यांची अचानक भेट, कामकाजात सुधारणा करण्याच्या nitesh rane यांच्या सूचना. आणि मंत्री nitesh rane on fire, Aamir Khan आणि शाहरुख खानला धरले धारेवर, तसेच sanjay rautांना देखील सुनावले खडे बोल. आता पाहूया सविस्तर वृत्त. कोकणात पावसाच्या जोरदार बॅटिंग नंतर काही ठिकाणी पावसाचा जोर कमी झाला असून शेती उपयुक्त पाऊस पडल्याने आता ग्रामीण भागात देखील शेतीच्या कामांना वेग आल्याचे पाहायला मिळत आहे. या वेळेला शेतीच्या पेरणीच्या कामाला सुरुवात झाली असून पारंपरिक गीत गात या ठिकाणी काही शेतकरी मोठ्या उत्साहात शेती करताना पाहायला मिळत आहेत.
पाऊस आता आज गेलाय, त्यामुळे पेरणी केलेली आहे आम्ही आणि अजून जर व्यवस्थित पाऊस लागला तर शेती पण व्यवस्थित होईल अशी अपेक्षा आहे.
कोकणातील खेड शहर हे जगबुडी नदी किनारी वसले असून या ठिकाणी दरवर्षी पूरपरिस्थिती निर्माण होते. यावर्षी देखील पावसाळा हा 10 दिवस आधीच सुरू झाला असल्याने हवामान खात्याने आगामी काळात सरासरीपेक्षा यावर्षी जास्त पाऊस पडेल असे भाकीत केले असल्याने खबरदारीच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. त्याचाच भाग म्हणून नुकतेच 5 दिवसीय आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण खेडमध्ये झाल्यानंतर आज खेड पालिकेच्या सभागृहात आपत्ती व्यवस्थापन नियोजन बैठक मुख्याधिकारी महादेव रोडगे, लघु पाटबंधारे उपविभागीय अधिकारी सत्यजित गोसावी यांच्यासह राज्य परिवहन महामंडळ, कृषी विभाग, महावितरण, पंचायत समिती आदींच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडले.
म्हणजे आमच्या अभ्यासाची गोष्ट सांगतो की आता आमच्या धरणात पाणी नाही आहे बिलकुल.
पेण नगरपालिकेकडून नोटीस बजावूनही नागरिक आपला जीव मुठीत धरून जुन्या पडझड झालेल्या तसेच धोकादायक इमारतीमध्ये राहत असल्याने पावसात या धोकादायक इमारती कोसळून मोठी जीवितहानी होण्याची शक्यता असल्याने नगरपालिकेकडून यावर्षी डेंजर झोनमध्ये असलेल्या एकूण 51 इमारतींना नोटीस देण्यात आल्या आहेत. यात 14 जुन्या झालेल्या तर 37 धोकादायक इमारतींचा समावेश आहे. धोकादायक इमारतीमध्ये राहत असलेल्या नागरिकांनी त्वरित सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावे असे आवाहन नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक जीवन पाटील यांनी केले आहे.
sindhudurg जिल्ह्यामध्ये होणाऱ्या विद्युत पुरवठ्यासंदर्भात असलेल्या नागरिकांच्या तक्रारींसाठी पालकमंत्री nitesh rane यांच्या सूचनेनुसार कुडाळ येथील अधीक्षक अभियंता कार्यालयात स्थापन केलेल्या नियंत्रण कक्षाला पालकमंत्री nitesh rane यांनी आज अचानक भेट दिली. यावेळी नियंत्रण कक्षाच्या कामकाजाची माहिती घेतली. यामध्ये अनेक सुधारणा कराव्या लागतील अशा सूचना पालकमंत्री nitesh rane यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
12 तास लाईट का गेलेली? कोण आहे इथे प्रमुख? आता ते गेल्यानंतर इथे प्रमुख कोण आहे? पण आता बघा, काल 12 तास दोडामार्गमध्ये वीज नव्हती, हे तुम्हाला माहीतच नाही. नाही, उदाहरण सांगतो तुम्हाला, हे माहीतच नाही.
जसं काही वेळा जी कंप्लेंट असते ती लोकल एखादी इंडिव्हिज्युअल घराची कंप्लेंट असते तर
नाही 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 नाही, पूर्ण भागामध्ये 12 तास वीज नव्हती, 12 तास नव्हती. मला सिस्टम समजून घ्यायचं ना. अगर तिथे हा काय
सासोली सबस्टेशन आहे दोडामार्गमध्ये.
हो ना, कुठेही असेल ते, पण तिथे उदाहरण तुम्हाला सांगतो, नुसतं फक्त दोडामार्ग नाही. अगर कुठे अगर 12-12 तास हा फार कमी वेळ नसतो. एवढा वेळ अगर वीज नसेल तर तुम्हा लोकांना नोटिफाय कशी होते आणि त्याच्यानंतर तुम्ही काय ऍक्शन घेता? मला सिस्टम सांगा तुमची. तुम्हाला कोण धारेवर धरत नाही, मला तुमची सिस्टम समजून घ्यायची, जेणेकरून काय सुधार करायचे हे कळेल ना.
सर, एखादा फीडर ब्रेकडाऊन झाला ना तर तिथले आम्ही लोकल SDO जे असतात.
हो, पण तिथे आता 12 तास वीज नव्हती हे तुम्हाला नोटिफाय का केलं नाही तिकडच्या लोकांनी? म्हणजे सिस्टम फेलियर आहे. 1 तास नाही, 2 तास नाही, 12 तास वीज नव्हती म्हणजे काय 12 तासपर्यंत त्यांना कळलं नाही की त्यांनी हेड ऑफिसला कळवावं?
nitesh rane हे पत्रकारांजवळ पहलगाम हल्ल्याबद्दल बोलत असताना सेलिब्रिटी आमिर खान आणि शाहरुख खान यांना चांगलेच धारेवर धरले आहे. पाहुयात नेमकं काय म्हणाले आहेत nitesh rane.
कारण का जे लोक अन्य वेळी देशभक्तीवर आपले चित्रपट बनवतात, अन्य वेळी देशभक्तीवर आपले खिसे भरतात, पहलगामचा हल्ला झाल्यानंतर एक साधं ट्विट पण ह्या आमिर खान आणि शाहरुख खानचं कोणाला वाचायला मिळालेलं नाही. अन्य वेळी त्यांना मोठे मोठे आमचे पठाण नावाचे करायचं, सुलतान नावाचं करायचं, तिरंगावरचं प्रेम दाखवायचं, पण एवढा मोठा हल्ला आपल्या देशावर होत असताना पाकिस्ताननी जेव्हा तो हल्ला केला तेव्हा कदाचित त्यांचं पाकिस्तानचं प्रेम जास्त उफाळून आलं असेल. आणि म्हणूनच मी भाषणामध्ये म्हटलं ना की आपण कोणाला मोठं करायला पाहिजे, आपण कोणाला प्रसिद्धी दिली पाहिजे, हे आत्ता खरंच विचार करण्याची वेळ आलेली आहे.
दोन्ही पवार एकत्र येण्यावरती sanjay raut यांनी भाष्य केले होते. त्यावर nitesh rane यांनी संजय राऊतांना चांगलेच खडे बोल सुनावले आहेत. पाहूया.
म्हणून तेच बोललो ना, दुसऱ्याच्या घरात डोकवण्याची त्याची दुसरी घाणेरडी सवय आहे. पण दोन्ही ठाकरेंना एकत्र न येण्यासाठी आदित्य ठाकरेचा एक गट पण प्रयत्नशील ही माहिती तो का देत नाही? म्हणून दोन्ही पवारांच्या कधी यायचे ते एकत्र ठरवतील, पण तुमचे दोन्ही ठाकरे एकत्र येऊ नये त्यासाठी मातोश्रीचा कुठला माळा 24 तास काम करतो त्याची थोडी माहिती द्या.
महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत उपजिल्हा रुग्णालय कामथे चिपळूण या ठिकाणी कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन उपलब्ध होऊन कर्करोग जनजागृती शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिराचे उद्घाटन आमदार श्री शेखर निकम यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सदर शिबिरास कामथे गावाच्या सरपंचा सौ हर्षदा कासार तसेच चिपळूणमधील मान्यवरांनी उपस्थित राहून शिबिराची माहिती घेतली. सदर शिबिरामध्ये एकूण 171 रुग्णांची तपासणी करण्यात आली. चिपळूण तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख विनोद झगडे यांनी काही दिवसांपूर्वी राजीनामा दिला. यापूर्वी जिल्हा प्रमुख सचिन कदम यांनी देखील पक्ष सोडला. शहरातील सरप्रमुखांची धुरा ज्यांच्याकडे होती ते उमेश सकपाळ आणि शशिकांत मोदी यांनी देखील शिवसेना सोडली. मात्र आता विनोद झगडे यांनी शिवसेना सोडल्यानंतर चिपळूण तालुक्यातील शिवसेना ही बळकट आहे असा दावा माजी तालुका प्रमुख सुधीर भाऊ शिंदे यांनी केलाय. चिपळूणमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी माजी तालुका प्रमुख विनोद झगडे यांचा चांगलाच समाचार घेतलाय.
चिपळूणमध्ये उबाठा पक्ष सक्षम आणि मजबूत आहे. आज जरी चिपळूणचे पूर्वी जे आमचे काम करत होते ते विनोद झगडे तालुका प्रमुख म्हणून, त्यांचा लवकरच पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षात होणार आहे असं संपूर्ण चिपळूण तालुक्यामध्ये चर्चा आहे आणि ते त्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या रांगेत उभे आहेत हे देखील आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजे त्यांचा प्रवेश निश्चित आहे. परंतु ते गावोगाव जाऊन विभाग विभागामध्ये जाऊन काही कार्यकर्त्यांना संभ्रमित करतायत की शिवसेनेची कार्यकारिणी माझ्याबरोबर आहे. जरी ते तालुका प्रमुख असले तरी आजच्या घडीला ते एकाएकी आहेत. त्यांच्यावर कोणताही पदाधिकारी नाही आहे, कोणता विभाग प्रमुख नाही आहे. कदाचित 4-2 कार्यकर्ते त्याच्या गावातले असतील, बाकी त्याच्यावर तालुक्यातील सर्व संघटना आज आमची उबाठा पक्षाबरोबर आहे. आम्ही जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर आहे आणि प्रत्येक विभाग प्रमुख आमचा त्या त्या विभागात आमची संघटना उबाठा संघटना सक्षम करत आहे आणि त्यामध्ये सक्रिय आहेत आणि कार्यकर्ते आहेत, कार्यरत आहेत.
रायगड जिल्ह्यातील अष्टपैलू व बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले ॲडव्होकेट मंगेश विश्वनाथ नेने यांना महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने राष्ट्रीय स्तरावरील कोकण रत्न पुरस्कार 2025 जाहीर करण्यात आलेला आहे. नेने यांचे सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, संगीत, साहित्य, उद्योग व सेवाभावी क्षेत्रातील अतुलनीय कार्याबद्दल त्यांना गौरवण्यात येत आहे. 1 जून रोजी कोल्हापूर येथील महाराष्ट्र पत्रकार संघाच्या 21व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून अधिवेशनात दिग्गज मान्यवरांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे.
दुसरी गोष्ट की आजच्या संध्याकाळपर्यंत झोपण्यापूर्वी मला तुमचं नाव, तुमचं.
काय असेल ते पद खात्री करून घ्या अध्यक्षांच्याकडे. पद, तुमचा पेपर आणि तुमचा पत्ता.
महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने 1 जून रोजी संजय घोडावत विद्यापीठ अतिग्रे येथे राज्याचा अधिवेशन आणि गुणगौरव सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून 400 ते 450 पत्रकार पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या पुरस्कार सोहळ्यामध्ये पत्रकारांच्या बरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पत्रकारांनाही मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्रातील नामवंत पत्रकार क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी यावेळी उपस्थित राहणार आहे आणि या कार्यक्रमासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी या दिवशी उपस्थित राहून सहकार्य करावे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.